एरवी सामाजिक जीवनात आपण जगत असतो, रस्त्याने एखादी जर चार चाकी आलिशान गाडी आली, बी एम डब्ल्यू आली, मर्सिडीज बेंज आली, अशी गाडी आली तर त्यावेळेस आपण बघतो की ही गाडी कोणाची, ही मर्सिडीज बेंज कोणाची आणि या गाडीचा मालक कोण आहे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक असं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये गाडी पळाल्याच्या नंतर ती गाडी चालवली कोणी ह्याची चर्चा होते. हे क्षेत्र आहे बैलगाडा क्षेत्र आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा ड्रायव्हर म्हणून ज्यांनी बहुमान मिळवलेला आहे, जी बैलगाडी चालवली जाते, असे विठ्ठल नाना बुधकर जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
खरं तर एरवी तुमचं आता हे नेहमीच तुमचं आयुष्य गेलं ह्या सगळ्या बैलगाडा क्षेत्रामध्ये.
हो, आयुष्य गेलं.
बैलगाडा क्षेत्रामध्ये ड्रायव्हिंग करत असताना किंवा बैलगाडी चालवत असताना, खरं तर मी हा वेगळा इंटरव्ह्यू घेतोय, तुमच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न येत असतात, पण बैलगाडीचा ड्रायव्हर म्हणून ज्यावेळेस लोक तुमच्याकडे सेल्फी काढायला येतात, नानांबरोबर फोटो काढायचा असतो, पहिल्यांदा भावना काय असते, पहिला हा प्रश्न आहे.
हा हा भावना आपल्या त्यांचं प्रेम आहे म्हणून येते, पण त्यांना शिल्पी काढा नाही म्हणत नाही, काढा म्हणतो, त्याला काय फोटो काढला पण काही होते.
बर, हा, बर. बैलांची गाडी चालवणं एरवी रस्त्यानं ते वेगळे आणि बैलगाडा शर्यतीतली गाडी चालवणं वेगळं आहे.
हो,
काय काय चॅलेंज असतात ड्रायव्हरला, म्हणजे मैदानं कशी असतात किंवा काय परि हा
ड्रायव्हरची इच्छा एकच असते की आपण गाडी काही करून गुलालात राहिली पाहिजे, ही सगळ्यात मोठी इच्छा असते.
बर, हा,
बैलाच्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे.
बरोबर.
हा,
किती वर्ष झालं नाना तुम्ही बैलगाडा क्षेत्रात आहे?
आणि सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली आता.
बर, आतापर्यंत किती बैलजोड्यांच्या गाड्या तुम्ही हाकल्या स्वतः?
भरपूर बैल ते सांगू शकत नाही,
म्हणजे तुम्ही अनेक फायनल घेतलेले आहेत, परंतु तुमच्या लक्षात राहिलेली बैल कोणती की जे आतापर्यंत तुमच्या कायम स्मरणात राहतील, अशी बैल कोणती कोणती हाताखालून गेली?
भरपूर बैल लय गेलेत बैल, त्याची नाव नाव मला आठवायला नाही, इतकी बैल आहेत जुनी तर बैल लय आहेत माझी.
बर बर, ते सप्तहिंद केसरी असं तुम्हाला एक बहुमान आहे, बरोबर ना? तर ते नेमकं काय कोड आहे, म्हणजे ते कशा पद्धतीनं तो बहुमान दिला जातो?
जी हिंदकेसरी नावाची मैदान आहे ते का नाही, त्या मैदानात तुम्ही एक एक नंबर केलेला आहे.
बर बर, अशी सात मैदानं तुम्ही केली.
सात नाही भरपूर आहेत मैदान.
बर, अच्छा अच्छा. आजचं हे जे बारामतीचं मैदान झालं, ह्या मैदानामध्ये बहुतेक सगळ्या गटाला वगैरे तुम्हीच गाडी चालवली.
हा
मला एक सांगा, कोणत्याही बैलगाडी चालक म्हणजे जो काय शर्यतीतला बैलगाडी चालक असतो, फायनलला तुम्ही पोहोचला, ज्यावेळेस तुम्ही फायनलला पोहोचला त्यावेळेस काय मनात तुमच्या चाललेलं असतं की आता फायनलचा राऊंड आहे,
हा हा एक नंबर एक नंबर आपला एवढीच इच्छा असते, दुसरं काय नसतं.
काय गणित काय नियोजन असतं?
दुसरं बाकी काय नियोजन असतं, एक नंबर व्हावं एवढेच नियोजन असतं बाकी.
साधारणतः ड्रायव्हरला बैलांचा स्वभाव वगैरे माहित असतो.
हो हा
तुम्ही आता जी बैल हाताळता, तुम्हाला समजा आता फायनलला नऊ गाड्या होत्या, बरोबर, त्या नऊ गाड्यांमध्ये तुम्हाला बाकीच्याही बैलांचा अंदाज असतो.
हा हो
म्हणजे साधारणतः ह्या सगळ्या गोष्टी कशावरती अवलंबून आहेत की तुम्हाला लक्षात येतं का अगोदर की बरोबरची जी बैल आहेत आपण कुठल्या टप्प्यावरती राहणार आहे याचा अंदाज येतो का?
हा येतो की गाडी आपली गाडी किती पळते किती नाही, किती नंबर होईल अंदाज, बाबा ह्या नंबराच्या आसपास आपण जसा अंदाज येतो प्रत्येक ड्रायव्हरला येतो.
हा, बर.
तुमच्या स्मरणात राहिलेलं सगळ्यात छान मैदान कोणतं, की ज्या मैदानामध्ये तुम्हाला व्यक्तिगत ते स्मरणात राहिलं की ह्या मैदानात हे चॅलेंजिंग होतं मैदान, असं मैदान कोणतं?
हा, तर तसं म्हणायला गेलं तर सर्वच मैदान चॅलेंज होतात. कशी की जे आपण मस्त एकामेकासंग बोलतो, पण ते फाटीत गाड्या वळल्या की ते आपल्या डोक्यात एकच जाते की आपण कसं एक नंबर करायचं, असं प्रत्येक मैदानात असं असतं.
हम्म. बर, अच्छा. आता हे जे ज्यावेळेस अ, मी आत्ता आज खरं तर तुम्हाला माहिती आहे की माझं अ, बैलगाडा क्षेत्रात मी कधी रिपोर्टिंग केलेलं नाही.
नाही. हां.
मी आज दिवसभर फक्त निरीक्षण करायला आलो. खूप मोठी इंडस्ट्री आहे ही.
हो.
खरं तर ही बैलगाडा शर्यत आहेच, पण याच्याबरोबर हजारो लोकांना एका दिवसात कितीतरी लोकांना इथं रोजगार वगैरे मिळत असतो किंवा तुमच्यासारख्या चालकांना.
हम्म. हो. भरपूर या क्षेत्रात भरपूर जणांना चांगलं होतं यार.
हा,
आज हॉटेलवाले येते, दो अशी येते, यांचं बी चांगलं होते.
बर.
भरपूर जणांनी उलाढाल भरपूर होते. अशी गुलालवाले असते.
अ, दुसरं एक मला आज एक दुसरी एक गोष्ट जाणवली की आजचा जो फायनल होता त्या फायनलमध्ये निकालाची कोंडी झाली होती.
हां. हो.
म्हणजे मला वाटतंय फायनलचा जो एक नंबरचा आहे तो दोन बाय गाड्यांना विभागून दिला.
हो.
अशा वेळेस कोणीही वाद करताना पण दिसलं नाही. हे कशामुळं सगळं घडून येतं?
सगळं कसं आहे, ह्या बैलगाडी क्षेत्रात जेवढं प्रेम आहे एवढं कुठंच प्रेम नाही.
हा, अच्छा.
ह्या बैलगाडी क्षेत्रच असं आहे, प्रेम भरपूर आहे या क्षेत्रात.
अर्थात हे प्रेम तुमचं आणि बैलगाडी चा- चालकांचं, ड्रायव्हरचं आणि बैलांचंही तेवढंच नातं असतं.
महाराष्ट्रात अख्ख्या त्या जनता तुम्हाला सांगतो लाईव्ह किती जण बघत असतील ते सांगू शकत नाही. एक तर फायनल म्हणलं की सेमी म्हणलं की गाडी भरपूर पब्लिक बघतं.
हो, अगदी खरं आहे. हम्म, हम्म. काय असतं ह्या बैलांना तुम्ही ज्यावेळेस ट्रेनिंग देता सुरुवातीला, आता अ, Sarja जो तुमच्याकडे आहे, हम्म,
ही क्षेत्र असं आहे तुम्हाला सांगतो की पैसे भरून बी क्षेत्र हे मिळणार नाहीत.
बरोबर. मी तुम्हाला तेच म्हटलं की एरवी मोठ्या मोठ्या बीएमडब्ल्यू मर्सिडीज गाडीच्या मालकासोबत सेल्फी काढतात आणि इकडे बैलगाडीच्या एका ड्रायव्हर सोबत लोक.
तुम्ही असं जरी हा, आणि तुम्ही असं जरी पैसे उधाळले ते तुमच्या मागे येणार नाही, पण अशी बैल चांगली गाड्या उलाढात राहिल्या की पब्लिक तुमच्या मागे सगळे येणार.
हा, अच्छा.
हा,
आता अलीकडच्या काळात शहरीकरणात, शहरात राहिलेले पण बरेचसे गाडा मालक आहेत, ते आता वळायला लागले ते, कारण पूर्वी हा गाव खेड्यातला शेतकऱ्यांचा खेळ होता.
भरपूर आले. हा, भरपूर भरपूर आले. हो.
साधारणतः मला फक्त एक तुम्हाला शेवटचा प्रश्न खरं या निमित्तानं विचारायचा आहे. ज्यावेळेस आता तुमच्याकडं अ, Sarja Sarja तर बहुतेक मैदानं गाजवतोय, ज्यावेळेस नवीन बैल आपल्याकडे येतो किंवा तुम्ही मला मला अशी माहिती आहे की सर्जाचा व्यवहार ह्याच मैदानात झाला होता किंवा इथंच काहीतरी बोलणी झाली होती.
हो. हा. नाही, याच्यानंतर हे मैदान झाल्यानंतर एक पेळ लिंबूचं मैदान झालं आणि तो मैदान झाल्यानंतर मग व्यवहार झाला सर्जाचा.
बर बर बर, अच्छा. परंतु इथंच सर्जाची पारख झाली.
सर्जानं ह्याला एक नंबर केला ह्या जोडीनं काय कदमवाडला, तिथनं एक केला की इथे एक नंबर केला त्याच गाडीनं या जोडीनं, आणि त्याच्यानंतर मग तिथं व्यवहार झाला लिंबूच्या अड्ड्यात.
बर. हम्म, हम्म. बरं बरं, अच्छा.
हा.
तर हे होते विठ्ठल नाना बुधकर. मी सुरुवातीला जसं तुम्हाला सांगितलं की इथं गाडी कोणती आहे याच्यापेक्षा गाडीचा ड्रायव्हर कोण आहे. हजारो पब्लिक असतं, काय काय मैदानामध्ये लाखो पब्लिक असतं आणि त्या पब्लिकला विनर झालेले, जी काही विनिंग झालेली गाडी, ज्यानं मैदान मारलेलं आहे, एक नंबरचं पारितोषिक मिळवलेलं आहे, उत्सुकता असते लोकांना त्या गाडीचा ड्रायव्हर कोण होता. आणि बहुतेक मैदानांमध्ये त्या ड्रायव्हरचं नाव निघतं विठ्ठल नाना बुधकर, ज्यांना सप्तहिंद केसरी असा बहुमान देखील मिळालेला आहे. अशा या विठ्ठल नानांची आपण आता मुलाखत घेतली. विठ्ठल नानांच्या ब- बैलगाडी क्षेत्रातलं जे योगदान आहे याबद्दल तुम्हाला देखील काय म्हणायचं आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.